सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव अहमद जास्तत आहे अहमदनगर आवक एकोणतीस हजार दोनशे एकाहत्तर क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे येवला आवक तीन हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर सहाशे पंचवीस रुपये जास्त जास्त दर एक हजार नऊशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे येवला आंदोलसूल आवक पाचशे क्विंटलची कमीत कमी दर दोनशे पन्नास रुपये जास्तच जास्त दर एक हजार चारशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे नाशिक आवक पाच हजार चारशे पाच क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार दोनशे एक्कावन्न रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान